दोन वेळेला दोन अडीच महिन्यापूर्वी आव्हान करून सांगितलं की मैदान सोडून पळ काढू नकोस त्यानं काल अर्ज ठेवला मैदानात आलेला आहे आता सुरुवात झालेली आहे जसं म्हणतात ट्रेलरला सुरुवात झाली पिक्चर तर अजून चार दिवसात सुरू होईल ज्या माणसांनी अनेक संस्था बंद काढल्या भ्रष्टाचार केला अनेक लोकांना अडचणीत आणून त्यांना उद्ध्वस्त केलं साखर कारखाना प्रकाश अग्रो दूध संघ वसंतदादादा दूध संघ सोनी कारखाना प्रकाश तो वसंतदादा मख्याचा प्रकल्प आणि शाबू प्रकल्प असे आठ नऊ उद्योगधंदे या मंडळींनी बंद पाडलेत ज्यांना सहकारातल्या संस्थेवर जगायची सवय लागलेली आहे त्यांनी आमच्यासारख्याची मापं काढू नयेत मी एक खमख्या मनुष्य आहे संजय पाटील जिल्ह्याला माहिती आहे गुंडगिरी करतो का लोकांना त्या होणाऱ्या दडपशाहीपासून वाचवतो हे लोकांनी ठरवलेलं आहे म्हणून मला दोनदा एकदा तुझ्या भावाचा एकदा तुझा एकोणीसला आणि आत्ता परत तुझा मोठ्या फरकानं पराभव करायसाठी या जिल्ह्यातल्या जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे योग्य वेळी या सगळ्या गोष्टींचे खुलासे केले जातील आणि आपल्या पुढे हे सगळं पोलखेल केले जाईल प्रतिस्पर्धी तिघही आहेत तिघही मैदानात उतरलेला आहे त्यामुळं तिघांच्याही पद्धतीनं प्रयत्न चाललेले जनता जनार्दन ही त्या अदालामध्ये आपण अदालतमध्ये गेलेलो आहे उद्याच्या ह्या सात तारखेला निश्चितपणानं बंद पेटीमध्ये ह्या अदालतचा निकाल होईल आणि तो चार जूनला आपल्या पुढं निश्चितपणे उघडला जातो And never miss another one.